हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Descent. Descentचा मराठीत अर्थ वंश, कुळ, उगम, उतरण, उतार, खाली येणे, उतरून जाणे किंवा आकस्मिक हल्ला होत आहे. Descentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The plane began its descent into Mumbai. दुसरा वाक्य आहे, She is of German descent. तिसरा वाक्य आहे, We watched anxiously during her descent from the tree. चौथा वाक्य आहे, Passengers must fasten their seat belts prior to descent. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.